नमस्कार, मी Bhimrao Kadale patil, इंडिया माझा मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन चर्चा. आजची आपली चर्चा आहे हर्षवर्धन पाटील यांचा होणारा तुतारीमध्ये प्रवेश आणि या प्रवेशाला काँग्रेस पक्षाने केलेला कडाडून विरोध. म्हणजे हर्षवर्धन पाटील यांना कोणाचा विरोध आहे, तर फक्त काँग्रेस पक्षाचा विरोध आहे आणि तो का विरोध आहे यावरतीच आजची आपली चर्चा आहे.
इंदापूर तालुक्यातील हीच काँग्रेस कमिटी आहे ज्याच्यावरती हर्षवर्धन पाटील यांनी ताबा केलेला आहे आणि या काँग्रेस कमिटीमुळेच काँग्रेस पक्ष आणि हर्षवर्धन पाटील यांच्यात वाद निर्माण झाला आहे.
हर्षवर्धन पाटील यांनी 1995 साली अपक्ष निवडणूक लढवली. त्यानंतर 1999 साली अपक्ष निवडणूक लढवली. 2004 साली त्यांनी काँग्रेस पुरस्कृत निवडणूक लढवली काँग्रेस पक्षाच्या आणि 2009 साली काँग्रेस पक्षाच्या, म्हणजे 2004 सालीच काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करून 2009 साली काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर निवडणूक लढवली. तर 2014 साली देखील काँग्रेस पक्षाच्या तिकिटावरती निवडणूक लढवली. हर्षवर्धन पाटील हे काँग्रेसवासी झाले. हर्षवर्धन पाटील यांचे चुलते <clears throat> Shankarrao Bajirao Patil हे काँग्रेस पक्षाचे सक्रिय कार्यकर्ते होते आणि त्याच हर्षवर्धन पाटलांना काँग्रेस पक्षाने काँग्रेस पुरस्कृत केले. त्याचबरोबर काँग्रेस पक्षाने त्यांना कॅबिनेट मंत्री केलं, <clears throat> राज्यमंत्री केलं आणि त्याच काँग्रेस पक्षाचं इंदापूर तालुक्यातलं असलेलं काँग्रेस भवन जे आज हर्षवर्धन पाटील यांच्या ताब्यात आहे. म्हणजे <clears throat> Congress भवन हे 1975 साली तत्कालीन पुणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांनी काँग्रेस कमिटीसाठी 10 गुंठे जागा दिली. ती इंदापूरच्या मेन ठिकाणी म्हणजे सिटीमध्ये साधारण तिथं 50 लाखाच्या वरती गुंठ्याचा दर आहे, म्हणजे 50 लाखांनी सुद्धा भेटू शकत नाही. अशा ठिकाणी 10 गुंठ्या जागेमध्ये काँग्रेस भवनाची इमारत आहे. शंकरराव पाटील यांनी 1952 पासून ती इमारत उभी करण्याचं स्वप्न बाळगलं होतं आणि 1975 साली त्यावेळेचे जिल्हाधिकारी यांनी काँग्रेस कमिटीला 10 गुंठे जागा दिली आणि काँग्रेस पक्षाने ती तिथं इमारत उभा केली. ती इमारत इंदापूर तालुका काँग्रेस कमिटीच्या नावावरती आहे. आणि हर्षवर्धन पाटील यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानंतर जी पहिली बॉडी होती काँग्रेसची, ती बॉडी बदलून आपल्या मर्जीतली बॉडी म्हणजे तिथं इंदापूर तालुका काँग्रेस कमिटी असे तयार केली आणि काँग्रेस कमिटीवरती कब्जा मिळवला. तर हर्षवर्धन पाटील हे काँग्रेसमध्ये जोपर्यंत होते तोपर्यंत ते काँग्रेस कमिटी ही हर्षवर्धन पाटील यांच्या बसल्या उठण्याचं साधन होतं. ज्यावेळेस हर्षवर्धन पाटील यांनी 2019 साली भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला त्यावेळी ती काँग्रेस कमिटी सोडावी लागली, परंतु हर्षवर्धन पाटलांनी काँग्रेस कमिटी न सोडता त्याची <clears throat> जे जे संचालक मंडळ होतं ते संचालक मंडळ बदलल्यामुळं बदललं आणि त्या त्या काँग्रेस कमिटीवरती ताबा घेतला आणि ताबा घेऊन ते काँग्रेस कमिटीला कुलूप लावलं. मग त्यानंतर पुणे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष संजय जगताप तसंच म्हणजे आमदार आणि आमदार संग्राम थोपटे यांनी देखील मिळून या काँग्रेस कमिटीचा ताबा घेण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेसचे काँग्रेसचे तालुका अध्यक्ष स्वप्नील जगताप, इंदापूर तालुक्याचे काँग्रेसचे सरचिटणीस महादेव लोंढे, चमनबाई बागवान, काकासाहेब देवकर या लोकांनी मिळून इंदापूर काँग्रेस कमिटीचं कुलूप तोडून ताबा घेण्याचा प्रयत्न केला. परंतु हे हर्षवर्धन पाटील यांच्या कार्यकर्त्यांना समजताच तो वाद इंदापूर पोलीस स्टेशनला गेला. इंदापूर पोलीस स्टेशनला एकमेकाच्या विरोधात कंप्लेंट करण्यात आल्या. परंतु हे प्रकरण एवढ्यावरच न थांबता जे मूळ काँग्रेस कमिटी आहे इंदापूर पुणे जिल्हा काँग्रेस कमिटी यांनी <clears throat> हा वाद न्यायालयामध्ये लावला. म्हणजे हा कोर्टाचा वाद आज जिल्हा सत्र न्यायालयात सुरू होता, तो आता हायकोर्टापर्यंत जाऊन पोहोचलेला आहे. आणि त्याच काँग्रेसचं असं म्हणणं आहे की आमच्या काँग्रेसनं हर्षवर्धन पाटील यांना अनेक वेळा कॅबिनेट मंत्री केलं, राज्यमंत्री केलं, एवढ्या वेळ त्यांना भरभरून दिलं, मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये राहिले आणि त्याच काँग्रेस कमिटीच्या इमारतीवरती ताबा मिळवला. त्यामुळे हर्षवर्धन पाटील यांनी महाविकास आघाडीमध्ये येऊ नये, म्हणजे महाविकास आघाडीमध्ये येण्यास विरोध केला आणि महाविकास आघाडीमध्ये शरद पवार यांनी त्यांना घेऊ नये, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये घेऊ नये आणि त्यांना तिकीट देखील देऊ नये असा प्रखर विरोध हा आमदार संजय जगताप आणि संग्राम थोपटे, त्याचबरोबर इंदापूर तालुक्यातले काँग्रेसचे जे सध्याचे तालुका अध्यक्ष आहेत जे <clears throat> Abasaheb Nimbalkar, तसेच अनेक काँग्रेस कार्यकर्त्यांचा विरोध आहे. तर हर्षवर्धन पाटील यांना सगळ्यात मोठा हा विरोध काँग्रेस पक्षाचा आहे. हे <clears throat> Sanjay Jagtap आणि संग्राम थोपटे यांच्या माध्यमातून काँग्रेसचे जे वरिष्ठ लीडर आहेत, जे विजय वडेट्टीवार आहेत, त्याचबरोबर नाना पटोले आहेत, यांना देखील या मंडळींनी जाऊन सांगितलं, त्यांची भेट घेतली की हर्षवर्धन पाटील यांनी इंदापूर तालुका काँग्रेस कमिटीवरच्या इमारतीवरती ताबा मारलेला आहे आणि त्यामुळे हर्षवर्धन पाटील यांना महाविकास आघाडीत घेऊ नये. तर त्या संदर्भात देखील नाना पटोले आणि विजय वडेट्टीवार यांनी माननीय शरद पवार यांच्याशी चर्चा केली असल्याची <clears throat> समजते आणि या चर्चेनंतर काय मार्ग निघतोय ते देखील बघणं गरजेचं आहे. इंदापूर तालुका काँग्रेस कमिटी तसंच पुणे जिल्हा काँग्रेस कमिटीचं एवढंच म्हणणं आहे की अगोदर तुम्ही काँग्रेस कमिटीचा ताबा सोडा आणि मग महाविकास आघाडीमध्ये प्रवेश करा. तर याच्यामुळं हर्षवर्धन पाटील हे काँग्रेस कमिटीचा ताबा सोडणार का आणि येणाऱ्या आपल्याला काही दिवसातच <clears throat> या सगळ्या गोष्टी बघायला मिळतील.
की हर्षवर्धन पाटील काँग्रेस कमिटीचा ताबा सोडून तुतारीमध्ये प्रवेश करणार आहेत का ताबा सोडणार नाहीत. तर जर त्यांना काँग्रेस कमिटीमध्ये ह्याच्यात तुतारीमध्ये प्रवेश करायचा असेल तर काँग्रेस कमिटीचा मात्र ताबा सोडावा लागेल. हर्षवर्धन पाटील यांनी 2014 सालीच जी काँग्रेस कमिटीची जुनी इमारत आहे ती इमारत पाडून या ठिकाणी नवीन इमारत बांधण्याचा प्रस्ताव तयार केलेला आहे. नवीन इमारत म्हणजे 4-5 मजली इमारत बांधायची, त्यात सगळं कमर्शियल गाळे तयार करायचे आणि काँग्रेस कमिटीचं एक ऑफिस वरती ठेवायचं, असा त्याचा प्रस्ताव आहे. नवीन इमारत म्हणजे 4-5 मजली इमारत बांधायची, त्यात सगळं कमर्शियल गाळे तयार करायचे आणि काँग्रेस कमिटीचं एक ऑफिस वरती ठेवायचं, असा त्याचा प्रस्ताव आहे. याच्यामध्ये 36 गाळे तयार होणार होते. हे गाळे देखील हर्षवर्धन पाटील यांनी काही जवळच्या कार्यकर्त्यांना दिलेले देखील आहेत. म्हणजे हे जर 10 गुंठ्यामध्ये इमारत सुसज्ज अशी उभी राहिली तर ती हर्षवर्धन पाटील यांच्या ताब्यात राहील आणि त्याच्यामध्ये त्याचं जे होणारं उत्पन्न आहे हे हर्षवर्धन पाटील यांच्या ट्रस्टला जाईल. आणि अशाच कारणामुळं काँग्रेस पक्षाने म्हणजे पारंपरिक ही इमारत आहे, ज्यावेळेस शंकरराव बाजीराव पाटील यांनी इंदापूर विकास आघाडी स्थापन केली, इंदापूर विकास आघाडीच्या माध्यमातून हर्षवर्धन पाटील यांना अपक्ष उभं केलं, काँग्रेस सोडलं, परंतु शंकरराव बाजीराव पाटील यांनी त्या काँग्रेस कमिटीवरती ताबा मिळवला नाही, ती काँग्रेस कमिटी सोडून दिली. परंतु हर्षवर्धन पाटील हे काँग्रेसमध्ये गेले असता त्यांनी इंदापूर काँग्रेस कमिटीवरती ताबा मिळवला. हे मात्र दुर्दैव आहे असं इंदापूर तालुक्यातील जनतेला वाटतंय. तर हर्षवर्धन पाटील यांना येणाऱ्या काही काळातच या गोष्टी लक्षात येतील, तसंच ताबा सोडावा लागेल. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच.